झालेले आहे. अतिशय खूप काही आनंद झालेला आहे. तसंच आशा गटप्रवर्तक यांचेही मी अभिनंदन करते. तसेच माझे शेतमजूर, आज येथे आलेले सर्व माझे पुरुष वर्ग, येथे आलेले माझे मायबाप यांच्याही मागण्यांविषयी परिपूर्ण जोपर्यंत आपल्या मागे देसले सरांसारखा पाठिंबा आहे तोपर्यंत मागे हटायचं नाही. सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होणार. अंशकालीन स्री परिचर गेले 50 रुपयापासून काम करणारी माझी महिला अवघे फक्त सरकारला लाज वाटत नाही, फक्त 3000 रुपये मानधनावर स्री परिचरचा उपभोग घेऊन राहिले. उपभोग घेऊन राहिले याचा अर्थ स्री परिचर कायमस्वरूपी काम करत असताना 24 तास स्री परिचरची गरज असते. हे म्हणण्या अगोदर मी त्याच्या मागचे कारण सांगते. स्री परिचर म्हणजे सकाळी उठल्यापासून एनएमला, डॉक्टरांना, यांना सर्वांना स्री परिचरची अतिशय गरज आहे. स्री परिचर म्हणजे गेल्यापासून, गेले 8 वाजेपासून स्री परिचर झाड झूड, ड्रेसिंग, मेडिसिन असं देण्याची वेळ आली, मेडिसिन, डिलिव्हरी असो डिलिव्हरी, हे सर्व कामं स्री परिचर कडून केले जातात. स्री परिचर म्हणजे कुठल्याही कामाला नाही म्हणणार असल्यातली स्री परिचर नाही. आज फक्त 100 रुपये रोज दिला जातो. स्री परिचरला आपण बघितलं, रस्त्यावर काम करणारा मजूर याला सुद्धा ओळख असते. या हलकट सरकार यांना अजून एक स्री परिचरसाठी गणवेश सुद्धा देता आला नाही. आम्ही मुंबईला आताच मागच्या महिन्यात गेलो. तानाजी सावंत मुख्यमंत्री यांच्याशी मी चर्चा केली.
आरोग्यमंत्री.
आरोग्यमंत्री यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं, सर, अहोरात्र स्री परिचर, स्री परिचर म्हणजे एनएमचा उजवा हात आहे. जर स्री माणसाला बसायला जर स्वच्छ जागा नसली तर पुढचे कामं माणूस कुठलंही करू शकत नाही. अशातली माझी स्री परिचर आहे. माझ्या स्री परिचरला लसीकरण असो, डिलिव्हरी असो, ड्रेसिंग असो, वेळ आली तर एनएम कुठे बाहेर गावी गेल्या तर स्री परिचर ही दवाखाना सांभाळू शकते. आज काही इलेक्ट्रिकवाले आले तिथं स्री परिचर, आज काही एसी बसवायच्या तिथे स्री परिचर. वेळ आला, रात्र असो, नाईट असो, कुठल्याही पद्धतीने स्री परिचरला जर तुम्ही म्हणतात 4 तासाच्या पुढे काम करायचं नाही, परंतु स्री परिचर ही PHC साठी सुद्धा वापर करून घेतला जातो. PHC मध्ये जाण्या येण्याचा खर्च हा सुद्धा दिला जात नाही. स्री परिचरला लसीकरणाला न्यायचं नाही असे म्हणून माझ्या स्री परिचरचा पूर्ण वापर करून घेतला जातो, धमक्या दिल्या जातात. असं न करता हे जे आम्ही फक्त जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही, आमचे काम होत नाही, तोपर्यंत आम्ही सहन करणार आहे. एकदा आमचा पगारचा वाढ झाला नाही तर ह्या सरकारला बाकी न्याय विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशातली माझी मी सर्वांना कळकळून विनंती करते, हे सरकार हलकट आहे. जोपर्यंत आपल्याशी फक्त गोड बोलतात, मागून आपल्या हातातून कागद घेतात, पुढे तो कागद झिरो म्हणतात. अशातलं कलेक्टरला भेट दिली, खासदारांना भेट दिली गेली, मंत्र्यांना भेट दिली गेली, खासदार आमदारांना भेट दिली गेली. कुठलीही आम्ही कुठेही कमी राहिलेलो नाही. परंतु येणाऱ्या काळात देसले सरांसारखा पाठिंबा असल्यामुळे कुठंतरी धागा लागलेला आहे, धागा दोरा लागलेला आहे. या धाग्या दोऱ्यात माझी स्री परिचर पुढे जाणार म्हणजे जाणार, असे आश्वासन मी माझ्या स्री परिचरांना देते. एवढे बोलून मी माझे दोन